Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता निघलोय, अंघोळी जस्ट झाले. रात्रीपासून लाईट नाही आहे, काय सांगू तुम्हाला. रात्री मला वाटतं मी आ- येऊन आल्यानंतर जेवण वगैरे झाला एकला नाही, अं, अकरा साडे अकरा वाजता काही काय गेली असेल लाईट. त्याच्याहून आली आणि मग वापस गेली एक वाजता, क- साडेबाराला एकला न पंधरा मिनटात आली न वापस गेली. तर ती गेली ती गेलीच. तर चार वाजता इन्व्हर्टर संपला. चार वाजता इन्व्हर्टर संपला आणि मग अं, काही अं, तेव्हापासून जागा होतो जागाच होतो रीती पण मी पण. मग नंतर त्याच्यानंतर असं झालं का मग झोप लागली जरा. झोप लागल्यानंतर वापस अं, आता उठलो मगाशी साडेआठ पावणे नऊला. मग आंघोळ वगैरे केले. आता चाललं कौशा थोडं सामान आणायला. सो मार्केटमध्ये घेतले मूग घेतल्यान त्याच्यामध्ये आणि सुरण घेतले अर्धा किलो, कांदा आणि बटाटे भजन ते बोलतंय का आता आपली इकडच्या घ्या तुम्ही, त्या इकडे माग आहेत म्हणून. चला यांना जवळच्या इकडे घेतो मी.
दिसतात पेढा अलग से पार्सल.
मूग आणलं
चटणी आहे, मला त्या चटणीशिवाय डाळ भात खायचा.
मी, मस्त लागते चटणी ती.
खपत आले असं.
चला या नाश्ता आहे आपला. चला या नाश्ता करायला. म्हणा फक्त ना सविता दोनच प्लेट आणते ते आहे का आता दिसतं त्यांचं माझ्या समोर असं मी खाबस खाबस करतो. काल असंच झालं, मी बस त्यांचं तीन प्लेट खा बस खा बस केलं मी त्यांचं ते. ऐ, ही मेंटल बघा, ही मेंटल काय खातं का ये रे ए येडी पप पप. चला लाईट पण गेले हल्ली बघा, आज इन्व्हर्टर पण नाही चार्जिंग. आता चाललं मी आपला इथे काय बोलतात त्याला गॅस भरा गाडीत, कारण अं, गाडीत आपले गॅस आहे पण किती ते बघता, मग गॅस टाका तरी सुद्धा जायला लागेल. चला नाक्यावरनं दोन पॅसेंजर भेटलं कोपरखैरण्याचं, दोन भेटलं माप्याचं. मग अं, त्यांना सोडला आता, मापेवाल्यांना पण सोडला, कोपरखैरण्यावाल्याला पण सोडला. आता आल्या आपल्या माप्याच्या पंपावर गॅस भरायला. तर गॅस भरू मस्तपैकी आणि मग डायरेक्ट जाऊ घरी. आणि घरी गेलो का पहिला गाडी साफ करून घेऊ, मग संध्याकाळी जरा टेन्शन नको ना. तर मग एक तर संध्याकाळी साफ करून घेऊ, काय तर काय काम असेल जाता जाता थोडासा काम आहे अजून तो पण करून घेऊ आपण.
मध्ये गॅस वगैरे भरला फुल मस्त की, आणि गाडी थोडा पेट्रोल कमी होता आपल्या, सो पेट्रोल पण टाकला एकशे एक रुपयाचा, कारण त्याला आधी मी सांगितलं एकशे दहा रुपयाचा टाक, तर तो बोलतो नाही तुम्ही जेवढं ऑनलाईन पेमेंट करणार ना तेवढाच जाईल तो. नंतर तुम्ही आधी सांगितलं असता का नाही तुम्हाला एकशे दहाचा करायचा, एकशे दहाचा अकराचा करायचा आहे, तर मग त्यांनी बोलतं केलं असतं. म्हणलं ठीक आहे राहू दे चला काय हरकत नाही. अशी पण टाकी भरली नंतर दहा रुपयामध्ये काय फरक पडला असता आपला असता, जाऊ दे बोला चला आता जाऊया घरी मस्त की. आणि मग नाही अगोदर काम आहे तो करून घ्यायला आल्या कांदे पन्नास रुपये किलो, एक किलो कर दे. और बटाटा कर आधा, बटाटे अर्धा सांगून सविताने, आणि कांदे आणले एक किलो ते घेतलं मस्त की. आणि बटाटे त्याने टाकून दिले. हे दुकानाचे घेतले त्याने. आता दुकानात दहा झाकण लावले ना, तर नाव दाखवलं असतं तुम्हाला मी. आपल्या इथं शिल्पाट इथं रिद्धीच्या स्कूलच्या बाजूला आहे, इथं पुढं मेडिकल आहे, हॉस्पिटल हे असे इथंच बाजूलाच आहे रिद्धीच्या स्कूलच्या. सगळी आत्ताच घरा आल्या. ती आवाज इथे पप्पा इकडे बघा. हा नाही जाई, नको चल नको चल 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 चल. अरे बघायला आवाज देत मला पप्पा घरी. दवा बोलले का तिला? चाललो रिद्धीला घेऊन स्कूलला. आता आपला टाइम झाला, मगाशी जाऊन गॅस वगैरे भरून आलो मी. आणि आता तिची आता सँडल कुठं काढली तिने? आहे दाल भात, दाल आहे, भात आहे, चटणी आहे आपली, आणि काय आहे दुसरा मिर काय मिरच्या, आणि दुसरं काय दाल बोलली ती सुरण, आणि दुसरी क कोणाची भाजी आहे ती ही इथं. हां हे बघा इथं सविताने मुगाची भाजी बनवली. जेवू आणि जाऊ. एकीने आता फोन केला तर त्याची गाडी बनवायची रिक्षा, तो सांगतो दादा तू चल बरोबर, कारण त्यांना वाटतं की त्यांनी पैसे जास्त सांगितले. आता आपल्याला कशी माहिती आहे त्या क्षेत्रातली म्हणून कोणी पण आपल्याला फोन करतो आणि विचारतो. तर तो बोलतो तुला टाईम असेल तर येतो का बरोबर. त्याला सांगितलं तर एक वाजले, दोन वाजेपर्यंत एक घंट्यात आलो मी तर बरं आहे, कारण रिद्धीला आणायला जायचं आहे स्कूलवरून.
तिची स्कूल दोन वाजता सुटेल. आता आज पण तिचा मॅथ्सचा पेपर आहे, बघूया आता. तोपर्यंत जेवतो. तो पोरगा पण गेले डी आर ट्रिप मारायला. तो आला का मग तो मला बोलला का मी येताना गावातून येतो, आपल्या इथूनच येईल तो गावातून रस्त्यात इथून. मग आला का मग तो बोलला मी आवाज येतो, जर असेल टाईम तर बोलतो चल जाऊन येऊ आपण लगेच. ठीक आहे चला बघूया. तोपर्यंत आता सविता करते. बघ अजून मिरच्या बघा किती मस्त केल्या ना सवितानी. तुम्ही खाता का अशा मिरच्या या? आम्ही बघा अशा मिरच्या खातो मस्त तळून, लय मस्त लागतात खायला ते. <laughs> चला जेवून दाखवतो आता काय काय देते ते आपल्या जेवायला, मग भेटू आपण. त्याने किती मस्त बनवलं जेवण ना. इकडे मिरच्या आहेत, इकडे चुरण आहे, इकडे भाजी आहे, चटणी आहे, डाळ भात आहे. सो या चला जेवायला. आता आम्ही दोघं बी जेवायला बसलो, एक वाजलाय, जेवले बा आता भेटू मग. आता जेवलो मस्तपैकी ना, आता चाललं डबल त्या गाड्यांच्या याच्यात. चला आता वाजलं सहा आणि मी निघलो गाडीवर जायला. बाहेर क्लायमेट असा झाले, गाडी धुतले आणि पाऊस आला तर सगळा गाडीचा वाटोला, सगळी घाण करून टाकली गाडी वापस. हे बघा क्लायमेट तसाच झालंय. आत्ता चाललोय घरा. आता वाजले अकरा. यांना खाऊ वगैरे सगळं घेऊन ठेवले मी. रिद्धीला खाऊ, माईला खाऊ, कॅडबरी आणले दोघांना. सो चला आता भेटतो तुम्हाला जेवल्यानंतर मी. हे बघा आताच जेवण वगैरे झाले, लाईट गेले आपली. ह्यो जो चालू आहे ना, ह्यो आपला इन्व्हर्टरची लाईट चालू आहे छोटीवाली. सो आता जेवण तर झालं आपला मस्तपैकी, लाईट पण गेली आहे. आता काय करायचं, रोजचंच नाटक झाले. रात्री पण लाईट अशीच गेली ती, तर एक वाजता साडेबारा एक वाजता गेली आणि लगेच दहा पंधरा मिनटासाठी आली न वापस गेली. तर डायरेक्ट ती सकाळी मला वाटतं दुपारून आली, सॉरी सकाळून नाही, दुपारून तीन चार वाजता आली वाटतं ती. हो ना, आता पण वापस गेलीत आपली लाईट. सो आता तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू आपण. चला.